नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 ही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न बघा कसे विचारले आहेत ते आपल्याला यातून कळून जाईल. सेट कोणता होता तर सेट सी होता, लक्षात असू द्या. प्रश्न पहिला विचारलेला आहे, 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने डॅश नाकारण्यासाठी ठराव पारित केला होता. तर क्रिप्स प्रस्ताव नाकारण्यासाठी 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने बघा ठराव हा पारित केला होता. पुढचा दुसरा प्रश्न विचारलेला आहे, मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ॲक्ट 1909च्या द्वारे डॅश केल्या. तर त्यांनी बघा मॉर्ले मिंटो सुधारणा ह्या केल्या होत्या. कशासाठी? तर मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक तिसरा हा जोपर्यंत आन्सर की येत नाही बघा तोपर्यंत याचं उत्तर आपल्याला मिळणार नाही, कारण भरपूर या प्रश्नामध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे. जोपर्यंत आन्सर की ही आपल्या हाती येईल बघा तर त्यावेळेस आपण याचं उत्तर जे काही आहे तर ते कव्हर करणार, तोपर्यंत याचं उत्तर आपल्याला योग्य ते देता येणार नाही. चौथा प्रश्न विचारला होता, मुघलकालीन न्यायव्यवस्थेतील शिक्षा आणि शिक्षेचे स्वरूप यांचा अचूक जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर हद्द, मृत्यूदंड, हातपाय जोडणे, त्यानंतर ताजीर, ताकीद, समज बा हद्दपार, त्यानंतर किस्सास जशास तसे आणि तशहीर मानहानी धिंड काढणे. म्हणजेच आपलं पर्याय असेल बघा पर्याय 3, लक्षात असू द्या. हद्द, मृत्यूदंड, हातपाय तोडणे, ताजीर, ताकीद, समज वा हद्दपार, किस्सास जशास तसे, तशहीर, मानहानी धिंड काढणे. म्हणजे आपलं योग्य उत्तर काय असणार आहे तर 3. पुढचा पाचवा प्रश्न असणार आहे, बॅरिस्टर चित्तरंजन दास यांनी 1917मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून खालीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे? याचं उत्तर बघा पर्याय 2, India for Indians. India for Indians हे पुस्तक बघा प्रसिद्ध करण्यात आलं होतं, ज्यामध्ये चित्तरंजन दास यांनी 1917मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्रित करून ते पुस्तक हे प्रकाशित करण्यात आलं होतं. लक्षात असू द्या, इंडिया फॉर इंडियन्स.
सहावा प्रश्न विचारला होता, हैदराबाद संस्थान विलिनीकरणात मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल हे कोण होते? ज्याचं उत्तर आहे पर्याय 2, राजेंद्र सिंग. राजेंद्र सिंग हे हैदराबाद संस्थान विलिनीकरण मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल होते. प्रश्न क्रमांक सातवा आहे, मुघल बादशाह अकबराने इसवी सन 1584मध्ये खान ए खानान ही पदवी कोणाला दिली होती? तर मुघल बादशाह अकबराने 1584मध्ये खान ए खानान ही पदवी पर्याय 3 अब्दुल रहीम यांना बघा दिली होती, अब्दुल रहीमला. आठवा प्रश्न देखील जोपर्यंत आन्सर की आपल्या हाती येत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर हे आपल्याला मिळणार नाही, लक्षात असू द्या. हे दोन प्रश्न जे आन्सर की आल्यावरच आपल्याला मिळून जातील. पुढचा नवा प्रश्न आहे, दिवाण ए अमीर ए कोही नावाचे स्वतंत्र खाते कोणी स्थापन केले? तर दिवाण ए अमीर ए कोही नावाचे स्वतंत्र खाते हे पर्याय 2 मुहम्मद बिन तुगलक यांनी बघा स्थापन केले होते. दहावा प्रश्न विचारला आहे, जातीभेद विवेकसार. जातीभेद विवेकसार हे पुस्तक डॅश यांनी लिहिले आहे. तर ते लिहिले आहे पर्याय ब तुकाराम तात्या पडवळ. तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलेलं आहे जातीभेद विवेकसार हे पुस्तक. पुढचा 11वा प्रश्न विचारला होता, पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी केला होता, तेव्हा भारताचे पंतप्रधान व चीनचे पंतप्रधान कोण होते? तर पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी केला होता आणि त्यावेळी भारताचे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि चीनचे पंतप्रधान कोण होते? तर चाऊ एन लाय. म्हणजेच पर्याय अ आपलं योग्य उत्तर असणार आहे, पंडित नेहरू व चाऊ एन लाय. पुढचा 12वा प्रश्न विचारला होता, विधवा वपन अनाचार हे पुस्तक डॅश यांनी लिहिले आहे. तर विधवा वपन अनाचार हे पुस्तक पर्याय 1 योग्य उत्तर असेल व्यंकटेश रंगोकट्टी. व्यंकटेश रंगोकट्टी यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न विचारला होता, पुढील राजे व त्यांची राजघराणी यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर अपराजित हे बघा चोळ घराण्याचे होते, चोळ. आदित्य 1, सॉरी, अपराजित हे पल्लव घराण्याचे होते, पल्लव. त्यानंतर आदित्य एक हे चोळ घराण्याचे होते. त्यानंतर विजयालय हे चोळ राजघराण्याचे संस्थापक होते आणि भोज एक हे गुर्जर घराण्याशी संबंधित होते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे बघा पर्याय 2, अच एक पल्लव, आदित्य 1 चोळ, विजयालय चोळ राजघराण्याचे संस्थापक, भोज गुर्जर. म्हणजे पर्याय 2 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा 14वा प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित योग्य विधाने कोणती? तर आपण विधाने अगोदर कव्हर करून घेऊया. विजयनगरच्या साम्राज्याच्या सत्ताधीश कृष्णदेवराय याने अमुक्त माल्यदा हा काव्यग्रंथ लिहिला होता. तर हे वाक्य बरोबर आहे. आंध्र भोज, अभिनव भोज असे या राजास संबोधले जात असे, तर हेही बरोबर आहे. पेद्दना हा महान तेलुगू कवी कृष्णदेवरायाच्या दरबारात होता, तर हेही बरोबर आहे. कृष्णदेवराय हा संगम राजघराण्यातील होता, तर तो कृष्णदेवराय संगम हा राजघराण्यातील नव्हता, म्हणजे पर्याय ड चुकीचं. म्हणजेच आपलं उत्तर असणारे पर्याय 3, फक्त अ, ब आणि क हे योग्य उत्तर असणार आहे. कृष्णदेवराय हा संगम राजघराण्यातील नव्हता, इथे फक्त नव्हता असायला पाहिजे होतं, इथे होता आहे असं, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. पुढचा 15वा प्रश्न आहे, डॅश या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव व मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणे बंधनकारक होते. याचं उत्तर देखील जरा कन्फ्यूज करणार आहे, कारण ही जी काही शपथ होती बघा, तर ती परमहंस सभेची शपथ होती. कोणती? तर परमहंस सभा जी काही होती बघा, तर याची ती शपथ होती आणि पर्यायांमध्ये तो पर्याय आपल्याला दिसत नाही. परंतु परमहंस जी काही सभा बंद झाली बघा, तर त्या बंद झाल्यानंतर परमहंस सभेतील सुधारणावादी विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी बघा प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात आली होती. कोणत्या समाजाची? तर प्रार्थना समाजाची स्थापना ही करण्यात आली होती. जर आन्सर कीनुसार परमहंस सभा हे उत्तर असेल तर लक्षात असू द्या, इथे परमहंस सभा इथे उत्तर नाही, म्हणून हा प्रश्न हा रद्द होऊ शकतो. आणि जर परमहंस सभेनंतर आता प्रार्थना समाजाची स्थापना झाली होती, तर त्यांच्या अनुषंगाने जर सदस्य होण्यासाठी परमहंस सभेची जर शपथ आपण पाहिली तर ती देखील अशीच होऊ शकते. म्हणजे सदस्य होण्यासाठी सॉरी, हा बहुतेक प्रश्न रद्दच होऊ शकतो, नाहीतर मग त्याचं उत्तर असू शकते पर्याय 3 प्रार्थना समाज. एकतर प्रार्थना समाज हे उत्तर असू शकते किंवा मग हा प्रश्न रद्द होऊ शकतो, कारण ही जी काही शपथ होती तर ती परमहंस सभेची शपथ होती, लक्षात असू द्या. पुढचा 16वा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी ही सर्वाधिक आहे? 16व्याचं योग्य उत्तर आहे पर्याय 2 लक्षद्वीप. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अनुसूचित कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे? तर लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाच्या लोकसंख्येची टक्केवारी ही जास्त आहे, लक्षात असू द्या. 17वा प्रश्न विचारण्यात आला होता, 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी डॅश इतका होता. तर याचं उत्तर आहे पर्याय 3 66.11% इतका होता 2011च्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा साक्षरता दर. 18वा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता विधान चुकीचं विचारलेलं आहे. भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक हे लडाखमधील दफ्तर आहे, वाक्य बरोबर आहे. भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तमिळनाडूतील कन्याकुमारी आहे, हेही बरोबर आहे. भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किबुतो आहे, हे चूक आहे. भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहार मोता आहे, हे बरोबर आहे. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3, हे बरोबर उत्तर आपलं असणार आहे पर्याय 3. 19वा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने अचूक नाहीत असा प्रश्न विचारलेला आहे. 19वा विधाने आपण कवर करून घेऊया. विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे 30 अंश अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात. उष्णकटिबंधीय आवर्ताचा व्यास 300 ते 1500 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्याचा वेग दर ताशी 50 ते 60 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात, हे चूक. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड.
म्हणजे पर्याय 3, फक्त ड. लक्षात असू द्या, फक्त ड हे आपलं उत्तर असणार आहे, पर्याय 3. पुढचा 20वा प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? तर खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत? अ आपण पाहूया, झेलम, चिनाब, कोसी, सतलज नाही. गंडक, कोसी, घागरा, सोन हे देखील नाही. सतलज, बियास, रावी, चिनाब आहे. काबूल, कुर्रम, स्वात, झेलम हे देखील आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, क आणि ड बरोबर आहेत. क आणि ड बरोबर आहेत हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा 21वा प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय घटक राज्ये केंद्रशासित प्रदेश यादी 1 व त्यांचे लिंग गुणोत्तर यादी 2 यांच्या जोड्या आपल्याला लावायला सांगितलेल्या आहेत. 21वा प्रश्न विचारण्यात आला होता. तर केरळ 1084, त्यानंतर तमिळनाडू 996, पुदुचेरी 1037 आणि आंध्र प्रदेश. म्हणजे आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय 4. पर्याय 4 हे आपलं योग्य उत्तर होतं, लक्षात असू द्या. 22वा प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मितीही होते? पर्याय पाहूया, तापमान कमी होऊन हवेचा दाब वाढल्याने, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने, तापमान व हवेचा दाब वाढल्याने, तापमान व हवेचा दाब कमी झाल्याने. तर आपलं उत्तर होतं पर्याय 2, तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात वादळाची निर्मितीही होत असते. पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. 23वा प्रश्न विचारण्यात आला होता, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? सर्वांना माहिती असेलच, तर सह्याद्री या पर्वतरांगेत स्थित आहे कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर.
पुढचा 24वा प्रश्न विचारण्यात आला होता, योग्य जोड्या जुळवा. महासागर आणि गर्ता दिल्यात, आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. प्रशांत महासागर कोणती गर्ता आढळते? मरियाना गर्ता आढळते. त्यानंतर अटलांटिक महासागर प्युर्टो रिको गर्ताही आढळते. हिंदी महासागर जावा गर्ता आढळते आणि आर्क्टिक महासागर युरेशियन गर्ता आढळते. म्हणजे आपलं पर्याय 3 हे योग्य उत्तर असणार आहे, पर्याय 3. पुढचा 25वा प्रश्न आहे, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जाते? 25वा प्रश्न विचारण्यात आला होता, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यातून जाते? तर गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोरम या राज्यामधून जाते. गुजरात, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, मिझोरम, गुजरात, बिहार, त्रिपुरा, पश्चिम बंगाल नाही, या तीनमधून जात नाही. योग्य उत्तर असणार आहे पर्याय 1, गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोरम. लक्षात असू द्या. 26वा प्रश्न आहे, योग्य जोड्या लावा, जीवावरण राखीव क्षेत्र स्थापना वर्ष असं हे बघा, आणि याच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. तर निलगिरी 1986, सुंदरबन 1989, कच्छ 2008 आणि पन्ना 2011. म्हणजे आपलं उत्तर असणारे पर्याय 2, लक्षात असू द्या. पुढचा 27वा प्रश्न विचारण्यात आला आहे, योग्य जोड्या जुळवा, नदी संगमस्थळ आणि नद्या. प्रकाशे तापी गोमती, मुडावद तापी पांझरा, माहुली कृष्णा वेन्ना आणि तुळापूर भीमा इंद्रायणी. म्हणजे आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय 2. 28वा प्रश्न आहे, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात डॅश मोसमी वारे वाहतात. तर जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वारे वाहतात. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे.
29वा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, खालील विधानांचा विचार करा. तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंची बरोबर कमी होते. तपांबर हे सूर्याकडून लघुतरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वाहनाने तापवले जाते. आता सांगा की तर दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. आपलं योग्य उत्तर असणार आहे हे दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण हे आहे, म्हणजे आपलं पर्याय 1 हे उत्तर असणार आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे? तर जिप्सम, लक्षात असू द्या, पर्याय 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. जिप्सम खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे. 31वा प्रश्न विचारण्यात आला होता, धोकादायक कचरा व्यवस्थापन, हाताळणी आणि सीमापार वाहतूक नियम 2008 नुसार डॅश हे धोकादायक कचऱ्याच्या सीमापार वाहतुकीशी संबंधित आणि भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याच्या वाहतुकीशी परवानगी देणारे नोडल मंत्रालय असेल. तर आपलं याचं योग्य उत्तर होतं पर्याय 1, पर्यावरण आणि वन मंत्रालय, भारत सरकार हे आपलं योग्य उत्तर होतं. 32वा प्रश्न विचारलेला आहे, यादी 1 मध्ये दिलेल्या प्रदूषकांची यादी 2 मध्ये दिलेल्या त्यांच्या परिणामांशी जोड्या जुळवायच्या आहेत. पाण्यातील फॉस्फेट खते, अन्नतिरेक सुपोषण, त्यानंतर हवेतील मिथेन, जागतिक तापमान वाढ, पाण्यातील कृत्रिम अपमार्जके, पाण्याची जैवरासायनिक ऑक्सिजनची पातळी वाढते, हवेतील नायट्रोजन ऑक्साईड, आम्लपर्जन, म्हणजे आपलं योग्य उत्तर असणारे पर्याय 2. 33वा प्रश्न आहे, भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोक्यात असलेल्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही? 33वा प्रश्न, ज्याचं उत्तर होतं पर्याय 2, बेंगल फ्लोरिकन. बेंगल फ्लोरिकन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 34वा विचारण्यात आला होता, जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकांबाबत पुढीलपैकी कोणता संक्षिप्त प्रयोग हा केला? तर याचं उत्तर होतं बघा पर्याय ड, हिप्पो. हिप्पो हे याचं योग्य उत्तर होतं. 35वा प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी कोणते एक पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाचे उदाहरण आहे? तर पर्याय 4 भूऔष्णिक ऊर्जा हे बघा एक पुनर्नवीकरणीय ऊर्जा संसाधनाचे उदाहरण आहे. 37वा प्रश्न आहे, खालीलपैकी विधाने विचारात घ्या. लिंगाधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण आणि श्रम बाजार यांच्या संयुक्त निर्देशांक आहे. दुसरा आहे, वरील 4 घटकांचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. उत्तर आहे पर्याय ड, अ ब क दोन्ही चूक, म्हणजे हे दोन्ही विधाने चूक आहेत. लक्षात असू द्या, हे दोन्ही विधाने चूक आहेत, म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, अ ब दोन्ही विधाने चूक. 38वा प्रश्न आहे, 26 जून 1975 रोजी जाहीर केलेल्या 20 कलमी कार्यक्रमाचा मुख्य हेतू पुढीलपैकी कोणता होता? राहणीमानच्या दर्जात सुधारणा करणे, बरोबर. दारिद्र्य रेषेखालील लोकांना सहाय्य करणे हेही बरोबर, म्हणजे पर्याय 3 अ ब दोन्ही बरोबर आहेत, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा 39वा प्रश्न विचारण्यात आला होता, अन्न सुरक्षा विधेयक 2013च्या संदर्भात खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. विधाने पाहूया. हे विधेयक शहरी भागातील 50% आणि ग्रामीण भागातील 75% लोकसंख्येला अन्न सुरक्षेचा लाभ उपलब्ध करून देतो. त्यानंतर दुसरं विधान होतं, लाभार्थ्यांना दरमहा प्रकिरू 3 प्रमाणे तांदूळ आणि 1 प्रमाणे भरडधान्य व 2 प्रमाणे गहू उपलब्ध होणार आहेत. हे देखील विधान बरोबर आहे, पहिलं देखील विधान बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ, पर्याय 1 फक्त अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत, हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. 40वा प्रश्न विचारण्यात आला होता, शाश्वत विकास ही संकल्पना डॅशमध्ये सादर केलेल्या जागतिक संवर्धन धोरणात प्रथम प्रचलित झालेली आहे. याचं उत्तर देखील आपण आन्सर की आल्यावरच स्पष्ट करणार आहोत. 41वा प्रश्न विचारण्यात आला आहे, 2020मध्ये जाहीर करण्यात आलेल्या शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांकात भारत कोणत्या स्थानावर आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय 1, 117व्या स्थानावर आहे. 2020मध्ये जाहीर करण्यात आलेल्या शाश्वत विकास लक्ष्य निर्देशांकात भारत हा 117व्या स्थानावर आहे.
पुढचा 42वा प्रश्न विचारण्यात आला होता, फक्त उत्पादनात होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी होय हे विधान कोणी केले होते? तर याचं उत्तर होतं पर्याय 2, प्रो किंडलबर्जर. प्रो किंडलबर्जर यांनी हे विधान केलं होतं, फक्त उत्पादनात होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी होय. 43वा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, भारतीय अर्थव्यवस्थेबाबत खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. विधाने पाहूया. जागतिकीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेतील बदल लक्षात घेता ट्रिकल डाऊन थिअरी भारतीय अर्थव्यवस्थेला तंतोतंत लागू होते. चूक आहे. जागतिकीकरणानंतर विशेषतः 2005 पासून भारताने गोठलेला उच्च विकास दर ट्रिकल डाऊन थिअरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो, हे बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, विधान ब बरोबर आहे. हे उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर 46वा प्रश्न विचारण्यात आला होता, भारतात स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतरही अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याची खालीलपैकी कोणते कारण आहेत? अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबून, बरोबर. उत्पादन क्षेत्रातील रोजगार संधीची कमतरता, बरोबर. विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर, चूक. म्हणजे आपलं विधान असणारे पर्याय 2, विधाने अ ब बरोबर आहेत, हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. 47वा प्रश्न विचारण्यात आला होता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राबविण्यात येणारा कार्यक्रम डॅश. पूरक पोषण आहार कार्यक्रम, आरोग्य तपासणी, कामगार प्रशिक्षण, स्त्री पुरुष असमानता. पूरक पोषण आहार कार्यक्रम बरोबर, आरोग्य तपासणी बरोबर. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे 3, फक्त अ आणि ब. लक्षात असू द्या, फक्त अ आणि ब. 48वा प्रश्न विचारण्यात आला होता, 2011च्या जनगणनेनुसार सन 2011मध्ये देशातील एकूण शहरी लोकसंख्येपैकी 13% लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती?
मुंबई बरोबर, चेन्नई नाही, कलकत्ता बरोबर, दिल्ली बरोबर. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2 अ क ड. अ क ड हे आपलं उत्तर असणार आहे. 49वा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या डॅश टक्के आहे. ज्याचं उत्तर आहे पर्याय 2 17.5. 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या 17.5% आहे. त्यानंतर 50वा प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर विधाने आपण कव्हर करून घेऊया. जास्तीत जास्त 2 अपत्ये नुसार 2050 सालापर्यंत देशाच्या लोकसंख्येत स्थिरता आणणे. चूक. सार्वत्रिक लसीकरण बरोबर. अर्भक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी 30% पेक्षा खाली आणणे. चूक. आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4 केवळ ब विधान बरोबर. फक्त ब विधान हे बरोबर आहे. मित्रांनो, जो काही पेपर झाला बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025, तर याचे आपण आज 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत. पुढील भागामध्ये पुढचे 50 प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. आजच्या भागामध्ये फक्त 50 प्रश्न, कारण आपल्याला इतरही भरपूर क्वेश्चन्स कव्हर करायचे आहेत, कारण धर्मादाय अकॅडमी जे काही परीक्षा चालू आहे बघा, तर त्याचे क्वेश्चन देखील कव्हर करायचे आहेत. ते नंतर कव्हर करून याचे पुढचे 50 प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.